नमस्कार मंडळी, हो का आता आलेत बघा ह्यांनी आणि आल्या आल्या जन्म दाखला वगैरे घेत आहेत. श्रीचं जानूचं त्यांचं ॲडमिशन करायचं आहे ना शाळेमध्ये.
ऍडमिशन केले.
केले फक्त ते काय काय सांगितले त्यांनी, आधार कार्ड झेरॉक्स वगैरे, जन्म दाखल्याचे झेरॉक्स वगैरे सांगितले, तर ते देऊन यायचं आहे. कपड्याचं माप पण द्यायचं आहे या पोरांचं.
चला.
आणि सकाळी लवकर येतं म्हणून आत्ता आलाय हा माणूस. थोडं तर विचार आहे का बघा. कधी पण टायमिंगवर येत नाही ह्या माणूस.
सरक बाजूला काय ते.
कशाला ह्याला टायमिंगचं गरज आहे? कधी पण उठलं की सुटलं. कोणाला टेन्शन? मला टेन्शन. ह्याला कशाला टेन्शन येत आहे? ए तू काय करतोय? तो चाकू लागल हाताला. आ सकाळी 11 वाजता येतं म्हणून आता आलंय
चाकू.
गावाला हे नको रे.
2ला. नको तर नको, दुसरं घे की मग. हा लवकर वगैरे टायमिंगला यायचं असतंय ना, लवकर टायमिंगला यायचं. पोरांचं ते मॅडम वगैरे गेले तर शाळेतलं परत जाऊन यायचं ना, टाईम वेस्ट. त्यांचं दिवसच चालले तर अजून शाळा नाही, 8 दिवस झाले शाळा सुरू होऊन. खायचं सांगा, वाच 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 तोंड चालवतंय.
ನನ್ ಫೋಟೋ.
कशाला टेन्शन? त्या भवनीचं टेन्शन घेताय, आमचं कशाला टेन्शन?
ಮ್ಯಾಲ.
तेवढा आमचं कशाला विचार करताय? टाइम सोडून टायमिंगला येत आहे.
ಮಮ್ಮಿ.
आता त्याचा झेरॉक्स कसं करणार?
ಮಮ್ಮಿ.
मग सकाळी जाताना न्यायचं ना मग ते सर्व. ए ठेव ते फडचीला.
इधर मम्मीचे फोटो.
ए भांडू नका. ए माझा आधार कार्ड कुठं आहे? आधार कार्ड. ए इकडं आण तू. काय करते ते? हा ते पैजण घाल पायात, हा घाल हे ह्याच्यामध्ये.
गाडीवर फोटो.
हा कुठं चढलं? खाली उतर ना बाबा, खाली उतरा, खाली उतरा, खाली उतरा, खाली उतरा. तिथं काय नाही संपलं की आता परत काय हुडकताय तिथं? चला हो, वेळ होत आहे, उतरा ना खाली. ते आता कशाचं काढलं ते परत शाळेतलं का हे आहे ते पेपर.
असं आहे.
ते कशाला काढलं फोटो? ह्या असले चाळ कर तू बापावाने.
चला.
कुठं चला?
झेरॉक्स मारून होतो रोड
कधी यायचं परत आता झिरॉक्स मारायला एक तास?
इथं चौकात आहे गणपती मंदिर कशी.
मग थांबा, मग लावा त्यांना कुंकू वगैरे लावा, पावडर वगैरे लावा. तुम्ही फिरू नका असं लावा ते का का हा स्वतःहून टायमिंगला येत नाही, पोरांना काय धमकी घालता? ते वायर कशाला आणताय? तुम्ही स्वतःहून येता का टायमिंगला? 11ला येता म्हणून सांगितलं आणि आता आलाय तुम्ही 2 वाजता, 2-3 वाजलाय.
डोक्यात चाल म्हणून चालायचं, फिरायचं नाही डोक्यात.
हा करा की मग सर्व मीच करते, करू दे का मला?
इकडे इकडे.
ते नियम लिहिलाय का तूच करावं म्हणून?
ए, त्याला नको, जाऊ तिकडं उघडं.
ए ठेवा, लाव तेल लावून घे. शाळेला जायचं नाही का आपल्याला? दुसऱ्यांना सांगताय, मारू नको पोराला, मारू नको. शिस्त लाव तेल डोक्याला. ते पोरा हा गप गप.
त्याला मारलो मी.
मग कसल्या डोक्यामध्ये हे करायलाय? गप.
मालिश केलं त्याला.
मालिश काय करत? तुला मी मालिश करू का आता?
काय?
हा करू मी मालिश? हा
तर नको.
हा
रडायला काय झालं काय?
असं मालिश, हा मालिश असं असतंय आमच्याकडं मालिश.
अरे झाली, अजून आलं नाही. जा तिकडं, कांगाव पण फिरत नाही, जामला फिरतो मी.
विंचरा तिला, तिला पण विंचरा आणि त्याला पण विंचरा आणि चंदन हे पावडर वगैरे लावा, ते सर्व लावा. आता काम काय तेच.
तू कटिंग करून घेत नाही बे?
आणि अजून एक गोष्ट, लोकांना लय पांचट चाळा असले लोक पांचट आहेत ना, दुसऱ्यांच्या घरात काय चालू आहे ते बघतात, दुसरे काय खातात ते ते बघतात फक्त. आणि स्वतःच्या घरात काय पण खाऊ दे, गू वगैरे खाऊ दे पण.
दुसरं खायचं त्याला सवय पडले.
हां हां लय आम्ही कडक चपाती तर खाऊ दे, मऊ चपाती तर खाऊ दे, न मऊ भाकरी तर खाऊ दे, कडक भाकरी तर खाऊ दे. लय लोकांना पडलंय आमचं घरचं. स्वतःच्या घरामध्ये काय भेटतंय का नाही काय माहिती, पण दुसऱ्यांचं पांचट चाळा करणारे लय लय म्हणजे लय लोक आहेत बरं का.
काय?
हा
हॅलो, गुड.
थोडा ना दुसऱ्यांना बोलायचं असेल तर विचार करून बोला, समजलं का? हा काय झालं? दुसऱ्यांचा नका विचार करू, स्वतःचा विचार करा, नंतर दुसऱ्यांना बोला.
इकडे जा तिकडे, ये लवकर
स्वतःच्या ताटामध्ये काय पडलंय माशी सोडतात, दुसऱ्यांच्या ताटामधलं माशा काढायला जातात.
ये रे. ते बघ ते.
आणि तुम्हाला टायमिंगला यायला काय होतंय? टायमिंगला यायचं नसतंय का?
गावात वारला नाही.
हा, ते कुठं काय तर होऊ दे तिकडचं. आणि पोरांचं महत्व आहे का तुमचं दुसऱ्यांचं महत्व आहे?
सगळ्यांना द्यावं लागतं तर.
हा, शाळा चालू होऊन 8 दिवस झालं.
चला. हे बघ किती पडले हातात धरा.
त्या डब्बेवर ठेवा की तेवढं पावडर. हां, डोक्यातलं केस राहणार नाही मग असं न विचार करता असं केलं तर.
वर हात करा.
हम्म हां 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 थोपा थोपा.
सरका वर करा.
थोपा थोपा. ह्यांचं कला बघा बघा, पोरीला कुठं कुठं लावतंय.
वास मारते ना.
हम्म, वास मारतय.
लाईन मारला.
हम्म हम्म हम्म.
ते बघ, लाईन मारला कसं मारते मला हे बघ, इथं काय?
चला की, उगीच टाइमपास करताय की.
हे बघ केस कसं झाले. चला.
काय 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 करत.
टिकली चंदन कोरा.
लावा. तर चला, आम्ही जातो आता कपड्याचं माप द्यायला पोरांचं शाळेला.